मुजवाड शिवारामध्ये काल पहाटे एक बिबट्या सतीश शिंदे यांच्या विहिरीत एक शिकार करण्याच्या हेतूने रात्री आपला प्रवास करत असताना हा बिबट्या या मुंजवाड शिवारातल्या सतीश शिंदे यांच्या विहिरीत पडलेला आहे आणि त्याचं रेस्क्यू करण्यासाठी आता वन विभागाची टीम सुद्धा या ठिकाणी आहे. ह्या टीमला मदत करण्यासाठी या गावाचे सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, स्थानिक शेतकरी असतील आणि नागरिक असतील, हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता हे बघायचं आहे की हा बिबट्या ह्या विहिरीतून काढण्यासाठी वन विभागाला कशा पद्धतीने याला रेस्क्यू करण्यासाठी वेळ लागतो, काय साहित्य या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि रेस्क्यू करण्यासाठी वन विभागाची टीम कशा पद्धतीने कार्य करते. आणि ही गंमत बघण्यासाठी आता इथे बघ्याची पण गर्दी झालेली आहे. आपण इथल्या काही नागरिकांशी, आमचे प्रखर न्यूजचे पत्रकार प्रतिनिधी या ठिकाणी आहेत तुषार रुंदळ, हे सकाळपासून या ठिकाणी हा इथला ग्राउंड रिपोर्ट घेत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तुषारजी, नेमकी घटना कशी झाली, केव्हा घडली आणि आतापर्यंत काय सिच्युएशन आहे ह्या रेस्क्यूसाठीची?
आज रात्री 1:30 ते 2 वाजेची घटना असून बिबट्या आपल्या शिकारीसाठी मुजवाड शिवारातील सतीश शिंदे यांच्या विहिरीजवळ आला होता. त्याने बिबट्याने बकरीवरती, त्यांच्या झोपडीच्या याच्या बकरीवरती हल्ला केला. या हल्ल्यात म्हणजे बकरी घेऊन जात असताना तर घरचे जागे झाले. घरचे जागे झाल्यानंतर त्याने आरडाओरडा केला तर बिबट्या बकरी टाकून उडी मारण्याच्या प्रयत्नात असताना शेजारी असलेली विहीरीत मग त्याने जात असताना उडी मारली आणि त्या विहिरीत तो पडलेला आहे.
हा बिबट्या साधारण किती तासापासून विहिरीमध्ये पडलेला असावा?
हा जेमतेम 5 ते 7 तास झालेले आहेत.
अच्छा, त्याच्यानंतर तुम्ही आता जेव्हापासून इथे आहात ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी, तर त्याच्यानंतर वन विभाग हा साधारण या घटनास्थळी केव्हा पोहोचला?
वन विभागाला मग सकाळी 8:30 वाजता माहिती दिली आणि जेमतेम अर्ध्या तासामध्ये ते हजर झालेले आहेत.
अच्छा, या ठिकाणी वन विभाग सुद्धा सज्ज झालेला आहे हे रेस्क्यू करण्यासाठी आणि रेस्क्यू कसं केलं जातं, ह्या बिबट्याला या विहिरीतून कसं बाहेर काढलं जाईल हे बघण्यासाठी ह्या स्थानिक इथले काही शेतकरी आणि नागरिक आहेत. आपण त्यांच्याशी नंतर गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत या घटनेविषयीची माहिती. परंतु तोपर्यंत तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24.